नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आपल्याला सगळ्यांनाच कोबीचे मंचुरियन खायला खूप आवडतात. तर आज आपण अगदी ताजा कोबी वापरून घरच्या घरीच कोबीचे मंचुरियन करणार आहोत. हे छान कुरकुरीत आणि अगदी टेस्टी तयार होतात, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तर चला, यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. कोबीचे मंचुरियन करण्यासाठी इथं मी कोबी असा बारीक चिरून घेतला आहे. आता या कपने मोजल्यावर माझा बरोबर 2 कप कोबी झाला आहे. कोबी एकदम बारीक चिरून घ्यायचा. त्यासाठी इथे मी अर्धा कप मैदा घेतला आहे, पाव कप कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्यानंतर 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे, 2 चमचे रेड चिली सॉस घेतला आहे, 1 चमचा सोया सॉस घेतला आहे आणि 1 मोठा चमचा आलं लसूण असं चेचून घेतलं आहे, म्हणजे एक 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि थोडं आल्याचा तुकडा असं चेचून घेतलं आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता कोबीत सुरुवातीला घालूया मैदा. पिठं ही अंदाज घेत घालायची, एकदम घालू नका. सुरुवातीला आपण जे अर्धा कप मैदा अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे ते सगळं घालून घ्यायचं. याच्यात आलं लसूणची पेस्ट घालायची, लाल मिरची पावडर, सोया सॉस आणि रेड चिली सॉस. आता हे सुरुवातीला सगळं पहिलं मिक्स करून घेऊया. आता कोबी असतो, कोबीला थोडं पाणी सुटतं, त्यामुळं सुरुवातीला लगेच पाणी घालायचं नाही. अगोदर कोबीमध्ये जो ओलावा असतो त्याच्यात ते पीठ थोडं मिक्स करून घ्यायचं. जर एकदम खूप पीठ घातलात तर ते अगदी पीठ खाल्ल्यासारखं लागतं, त्यामुळं थोडं थोडं घालत राहायचं. आता याला व्यवस्थित हाताने दाबत असं कोबीच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता थोडं साधं पाणी घालायचं. पाणी घालतानाही थोडं थोडंच घालायचं, कारण नंतर याला खूप पाणी सुटतं, त्यामुळं असं थोडं थोडं पाणी घालत याला मिक्स करायचं. आता आपण याच्यात अजून थोडं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालूया. आता इथे परत मी एक अर्धा कप मैदा घेतला आहे, त्यातला थोडा मैदा घालून घेते आणि थोडा शिल्लक ठेवते. आणि परत एक पाव कप कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्यातलंही थोडं घालून थोडं शिल्लक ठेवते.
आता याच्यात घालायचं आहे फूड कलर. आता हा रेड फूड कलर घेतला आहे, तोही घालूया. मिक्स करायचं. असं थोडं थोडं मैदा कॉर्नफ्लॉवर तुम्ही ॲड करत गेलात की तुमच्या लक्षात येतं की आपल्याला एकूण किती मैदा आणि कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. आणि मैदा नेहमी जास्त घालायचा आणि कॉर्नफ्लॉवर थोडं घालायचं, म्हणजे कॉर्नफ्लॉवर निम्मं घालायचं मैद्याच्या, म्हणजे त्याचं टेक्स्चर व्यवस्थित येतं. आता हे परत आपण पाणी घालून मिक्स करून घेऊया. आपण जो रेड फूड कलर वापरला आहे त्याच्यामुळे मंचुरियनचा रंग सेम आपण बाहेर जे मंचुरियन खातो तसा येतो, त्यामुळे फूड कलर घालायचा. आता मी जो दुसऱ्या वेळी अर्धा कप मैदा आणि पाव कप कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ते सगळं घातलं आहे, म्हणजे आपल्याला एकूण 1 कप मैदा आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर लागलं आहे. आता हे बघा, असं मी थोडंसं घट्टसर भिजवून घेतलं आहे, कारण नंतर हे थोडं सैल होतं, त्यामुळे सुरुवातीलाच खूप पाणी नाही घालायचं, असं थोडं घट्टसर भिजवायचं. याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ, परत मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हे 10 मिनिटं ठेवूही शकता किंवा लगेच जर करणार असाल तर लगेचही करू शकता. आता मी एक 10 मिनिटं ठेवते आणि मग याचे मंचुरियन करायला घेते. आता इथे बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे, अगदी मीडियम तेल गरम पाहिजे, खूप पण कडकडीत तेल गरम नाही करायचं आणि गॅसही मीडियम ठेवायचा. आणि असे लहान लहान मंचुरियन तेलात सोडायचे. जर तेल खूप गरम झालं तर ते वरून फक्त खूप असं भाजलं जाईल आणि आतमध्ये कच्चं राहील, त्यामुळं तेल मीडियमच गरम करायचं. असे लहान लहान मंचुरियन तेलात सोडायचे. जेवढे आपल्या कढईत बसतील तेवढे सोडून घ्यायचे आणि मग याला असं हलवत एकसारखं तळून घ्यायचं, म्हणजे सगळा रंग आपला व्यवस्थित एकसारखा येतो. आता हे थोडंसं तळून घेऊया व्यवस्थित. आता इथे मीडियम गॅसवरती मी हे मंचुरियन छान तळून घेतलेत, अगदी कुरकुरीत होईपर्यंत छान तळायचे. रंगही बघा किती सुंदर आलाय. आता मी हे काढून घेते आणि राहिलेले बाकीचे असेच करून घेते. इथे आपली मंचुरियन भजी करून तयार आहेत. आता जवळून बघितलं तर ही छान कुरकुरीत झाली आहेत, रंगही फार छान आलाय आणि तुम्ही ही शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता, खूप सुंदर लागतात. तर असं घरात ताज्या कोबीपासून मंचुरियन भजी नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा.